शहरातील रहाड संस्कृतीत पुन्हा एक मानाचा तुरा लागला आहे. साठ वर्षांपूर्वी बंद करण्यात आलेली रहाड यंदा पुन्हा रंगपंचमीच्या निमित्ताने उघडण्यात आली आहे. शिवाजी तरुण मित्रमंडळ साथी आसरा देवी संस्थेतर्फे कहार कुटुंबियांच्या पुढाकाराने रहाडीची पारंपरिक पद्धतीने पूजा करून उघडी करण्यात आली. नागरिकांनी बघण्यासाठी गर्दी केली होती. रंगपंचमी निमित्ताने नाशिककरांनी, विशेषतः जुने नाशिककरांनी पेशवेकालीन रहाड संस्कृती जतन करून ठेवलेली आहे. दरवर्षी जुने नाशिक परिसरातील विविध भागात असलेल्या रहाडी उघड्या करून रंगोत्सवाचा आनंद घेतला जातो. जुने नाशिक परिसरातील तिवंदा, जुनी तांबट गल्ली, मधली होळी, दंडे, हनुमान चौक, गाडगे महाराज पूल, दिल्ली दरवाजा तसेच पंचवटी शनी चौक येथील मंडळांनी रहाड संस्कृतीचं जतन केलेलं आहे आणि यंदा त्यात कथडा शिवाजी चौक भागातील प्राचीन रहाडीची भर पडली. विधिवत पूजा करून रहाडीचे खोदकाम सुरू करण्यात आलेलं आहे. एकोणीसशे पासष्टमध्ये अर्थात साठ वर्षांपूर्वी काही कारणास्तव रहाड बंद करण्यात आली होती. पुन्हा ती सुरू करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत होती आणि गेल्या तीन वर्षांपासून रहाड उघडण्याचे प्रयत्न नियोजन सुरू होते आणि त्याच यावर्षी मुहूर्त लागला. कहार कुटुंबियांनी रहाडीचे खोदकाम प्रत्यक्षात सुरू केले. कुतूहलतेपोटी परिसरातील नागरिकांनी रहाड बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. यंदापासून पूर्वीप्रमाणे आपल्या परिसरातील रहाडीत रंग खेळण्यास मिळेल याचा आनंद सगळ्यांना दिसून येत होता आणि या ठिकाणी महिलांना रंग खेळता यावा यासाठी एक तास राखीव ठेवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच नैसर्गिक गुलाबी रंग असणारच आहे. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.